Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना बाजार समितीला रुजू करण्याच्या मागणीसाठी कर्मचाऱ्यांचं आमरण उपोषण. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 2 दिवसांपासून चालू आहे आमरण उपोषण. पणन संचालक पुणे यांच्या आदेशानुसार बदनापूर बाजार समितीच्या आस्थापनेवर अतिरिक्त कर्मचारी असल्याने जालना बाजार समितीच्या आस्थापनेवर मूळ सेवा ज्येष्ठता कायम ठेवून वर्ग करण्यात यावे या मागणीसाठी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था जालना यांनी कारवाई करण्याच्या मागणीसाठी गेल्या 2 दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कर्मचाऱ्यांचे आमरण उपोषण सुरू आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
मी राहुल तायडे आणि माझे सहकारी, आम्ही मूळचे जालना बाजार समितीचे कर्मचारी आहे. जेव्हा बाजार समिती जालना आणि बदनापूरचं 2022ला विभाजन झालं, त्यावेळेस आमची कोणतीही संमती घेतली नाही जिल्हा उपनिबंधक यांनी आणि आम्हाला डायरेक्ट बदनापूर बाजार समितीला वर्ग केलं. आणि तिथं वर्ग केल्याच्या नंतर आमचे तिथं दोन जणांचे अतिरिक्त पद आहे आणि एक जणाचं पदच नाही. जी जिल्हा उपनिबंधक यांनीच कर्मचारी अनुसूची मंजूर केलेली आहे. आणि त्यानंतर आम्ही इथं पाठपुरावा केला DDR कडे की बाबा, इथं दोन पद अतिरिक्त आहे आणि एक वरिष्ठ लिपिकाचं पद नाही आहे, तर आम्हाला तुम्ही आमची जी मूळ बाजार समिती, जिथं आम्हाला मान्यता मिळालेली आहे जालना बाजार समिती, तिथं तुम्ही आम्हाला रुजू करून घ्या. मग त्यांनी आमच्या वेळोवेळी विनंतीवर त्यांनी काहीच विचार केला नाही. मग आम्ही जे पणन संचालक आहे महाराष्ट्र राज्याचे, तर त्यांच्याकडे आम्ही पाठपुरावा केला. तिथं पुराव्यानिशी आम्ही आमचे पुरे कागदपत्र सादर केले आणि तिथं माननीय पणन संचालक यांनी चार आदेश काढले DDR यांना की बाबा, तुम्ही तात्काळ हे जे अतिरिक्त कर्मचारी आहे बदनापूरचे आणि बदनापूर बाजार समितीला 1 कोटी 5 लाखाचा तोटा आहे आणि भविष्यात त्या कर्मचाऱ्याची तिथं पगार होणार नाही, यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येईल, तर यांना तात्काळ तुम्ही जालना बाजार समितीच्या आस्थापनेवर मूळ सेवा ज्येष्ठतेने रुजू करून घ्यावे. परंतु इथं जिल्हा उपनिबंधक यांनी माननीय पणन संचालकाच्या आदेशावर कोणतीही कारवाई केली नाही आणि आम्ही वेळोवेळी त्यांना विनंती अर्ज केली तर त्यांनी आतापर्यंत टाळाटाळ केली आणि आज आमचा दुसरा दिवस आहे उपोषणाचा, तरी त्यांच्या प्रशासनाकडून कोणीच आमच्याकडे आलं नाही, आमच्या उपोषणाची दखल घेतली नाही आणि आजही ते उडवाउडीचेच उत्तर देत आहे. तरी माझी जिल्हा उपनिबंधक यांना विनंती आहे की त्यांनी आमच्या उपोषणाची दखल घेऊन तात्काळ आमची मागणी मंजूर करावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.